राम राम मंडळी. आज आहे का नाही मी जाणार आहे मुंबईच्या घरात. नाही तसं मुंबईला 6 घर आहेत म्हणा, पण गंमत काय आहे, मुंबईच्या उत्तर पश्चिमेकडचं जे घर आहे तिथे आहे का नाही एकीकडे मर्दराव आहेत, दुसरीकडे नवनाथराव आहेत. त्यांच्यात काहीतरी राडा चाललाय, तिथं काहीतरी इंटरेस्टिंग होणार आहे म्हणे. तर मला ते बघायचंय. चला तुम्हालाही लावतो या.
मोठे कीर्तीराव तुम्ही घालवले तरी, पण छोटे कीर्तीराव मी आणले बरं का.
त्यांना आणून करायचं काय?
हा हो, तुम्ही फक्त आदरणीय आहात, तुम्हाला काय बोलायचं.
आता तुम्ही पण आमच्याशी असं बोलणार?
हो नाही, हो नाही, असं नाही. भाषणाची गोष्ट बैठकीत नको, पण मी काय सांगतो ते नीट आहे का. हे छोट्या कीर्तीरावांना आपण उत्तर पश्चिमेची घराची जबाबदारी देऊया मुंबईतून.
आणि मग ग्रेसबाईंचं काय?
हो, त्यांचं तुम्ही बघून घेता का जरा? मला जरा काम आहे, मी निघतो.
आता सगळ्या गद्दारांना या उत्तर पश्चिमेकडूनच फेकून देऊया. वा.
हॅलो कीर्तीराव, अहो लढा यावेळेस. अहो मी म्हणतोय म्हणून लढा. अहो प्लीज माझ्यासाठी लढा.
एक मिनिट नवनाथराव, अहो त्यांना नसेल लढायचं तर कशाला लढायला लावताय त्यांना? तशी ती जागा मला हवी.
कमलाकर, हे तुमचं नेहमीच झालंय.
अहो आता तुमचे सैनिक लढायला तयार नाही, त्याला आम्ही काय करायचं?
कोण म्हणतं लढायला तयार नाही? अहो दुसरे आहेत ना आमच्याकडे, रवींद्र झेडकर. थांबा फोन करतो.
ओ थांबा थांबा नवनाथराव, त्यांना नका फोन लावू. अहो मागच्याच आठवड्यात त्यांच्यावर बीडीची चौकशी लागली. त्यांना सोबत घेतल्यावर लोक तोंडात शेण घालतील आमच्या.
ते आम्हाला काय माहित नाही, तुमचं तुम्ही बघा, मी त्यालाच उभा करणार.
अहो ऐका.
हॅलो झेडकर, अहो वर्षा बंगल्यावर या.
अहो नवनाथराव.
हा या या लवकर.
ये मुंबई का घर अपने को लेना है. मैं पूरा फील्डिंग लगाया, सब हम लोग कर सकते हैं.
मजा नहीं आएगा लेकिन.
मजा तो तब आएगा जब हम लेंगे.
पश्चिम उत्तर महाराष्ट्राचं घर आमचं आहे.
ये बहुत गलत बात है.
ग्रेसबाई, तुमची काही हरकत?
मैं चला जाऊंगा.
ए तू जा रे.
चीटिंग करते तुम सब लोग, चीटर है तुम लोग, चीटिंग करते.
काय अकलवलेत ग्रेसबाई त्यांना.
हा ना, मजा आहे.
चला म्हणजे मग मी तो फॉर्म छोट्या कीर्तिरावांना देतो.
मर्दराव, अजून उत्तर पश्चिमेचा हक्क हमने छोडा नाहीये.
पाहिलं का मंडळी, या मुंबईच्या उत्तर पश्चिमेचं उत्तर कसं मिळणार आहे मला तर काय माहिती नाही बाबा. पण एक आहे, आता मुंबईला आलोय तर चौपाटीवर फिरायला तर जायलाच पाहिजे, तिकडेच चाललोय मी. पण हो, तुम्ही एक लक्षात ठेवा बरं, ही नेते मंडळी काय करतात त्याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं आणि ते ध्यानात ठेवायचं. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि कमेंट बी करायची. चला येऊ का, राम राम.